नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पापलेट आणलेत, असे छोटे आकाराचे आहेत, लहान आहेत. ते इथे मी साफ करून घेतलेत आणि त्याला चिरा पाडून घेतले आहे. पोटातली घाण वगैरे सगळी काढले, मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करणार आहोत, त्यासाठी आपण मसाला करायचा आहे. तर इथे मी लसूण घेतलेला आहे, त्यानंतर एक हिरवी मिरची घेतले, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो कापून टाकते, म्हणजे वाटायला कसं वाटल्या जातो पटकन. आणि कोथिंबीर. आता आपण पाणी न टाकता एकदा फिरून घ्यायचे. तर बघा, हा आपला मसाला झालेला आहे वाटून. आता एक डिश घेते मी, ह्या डिशमध्ये आपण हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता लिंबू पिळून घेऊया. माझ्याकडे एवढाच लिंबू आहे, नाहीतर मग चिंच वगैरे, चिंचेचा कोळ थोडा टाकला तरी चालतं, कोकम टाकायची. इथे मी लिंबू टाकत आहे. आता लाल मिरची पावडर, हळद, धनाजिरा पावडर, आता यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून थोडं मिक्स करून घेऊ. आता हा मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता हा आपण पापलेटला सगळ्या लावून घ्यायचं आहे. जो ह्या चिऱ्या पडल्यात ना त्यामध्ये पण असा भरून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्व पापलेटला मसाला लावून घ्यायचा आहे. जे मसाले टाकलेत, तुम्ही तिखट जास्त खात असाल तर थोडे जास्त वापरा. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व पापलेटला मसाला लावून घेऊया. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल ना, तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूची बेल आहे तिला पण प्रेस करा. माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि आपण ना सर्व पापलेटला मसाला लावून घेतलेला आहे. चला तर आता आपण लगेच फ्राय करायला घेऊया. गॅस चालू केलेला आहे. तेल ओतून घेते. तेल आपण चांगलं गरम करायचं आहे, खूप जास्त पण नाही. आता इथे मी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये मिरची पावडर थोडीशी टाकून घेते.
रवा लावल्याने काय होतं, कुरकुरीत पण होतात आणि तव्याला चिटकत नाही. आम्ही बिना रव्याचे पण तळतो, पण आज मी रवा लावून तळते. आता हा रवा आहे हा पापलेटला सगळीकडनं लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि तेलात सोडायचा. एका बाजूनी पापलेट चांगलं फ्राय होऊ द्यायचे. गॅस मध्यम करायचा, खूप फास्ट पण नाही करायचा. आता बघा एका बाजूने हे पापलेट छान झालेत आणि नंतरच त्यांना पलटी मारायचं, नाही तर मग चिकटतात ते. बघा अशा पद्धतीने आता हे आलटून पालटून मस्त तळून घ्यायचे. अशा पद्धतीने मी दुसरे पापलेट पण तळायला ठेवून घेतले. आमच्याकडे खूप अशी ताजी ताजी मच्छी येते. पापलेट भरपूर येतात पण खूप महाग आहेत, मोठे पण येतात पण खूप महाग आहेत. तर हे मध्यम आहेत आपले घेतलेले. तर बघा मस्त असे हे आलटून पालटून आपण छान तळून घेतलेत बघा. आता हे पापलेट झालेले आहेत, पाहू शकता मस्त झालेत. आता आपण काढून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले म्हणून. चला आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. या तुम्ही पण खायला कुरकुरीत पापलेट फ्राय. चला बाय बाय, परत एकदा बाय बाय.